नमस्कार, आज आपण चुका या भाजीचे भजी तयार करणार आहोत. त्यासाठी थोडेसे बेसन पीठ, त्यात थोडीशी मिरची पावडर, मीठ, हळद आणि पाणी घालून मिक्स करून घेणार आहोत. हे मिश्रण पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. गरम तेलात चुक्याची पाने बेसनात बुडवून तळून घ्यायचे आहेत. ही भजी खूप फुगतात, खायला एकदम चविष्ट लागतात आणि कुरकुरीत होतात. ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपली गरमागरम कुरकुरीत चुक्याची भजी तयार आहेत. धन्यवाद.